प्रदीप दादा हाय, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्हवरती. पीक विमा कधी मिळणार? तर सरकारी काम आणि वर्षभर थांब असं असतं राहुल दादा. कारण कसं असतं माहिती का, सरकारचा फक्त चालू आहे घेऊ देऊ करू आणि घेता करता दिवाळी दसरा. तर जसे वरून व्हिडिओ त्यांची जशी माहिती येते ना तशी खालपर्यंत पोहोचते बरं का. पण 100% कधी भेटेल असं काही एवढा शाश्वत नाही, कारण 2023चंच बहुतेक शेतकरी बाकी आहे अजून आणि 2024 पण संपलं आहे आणि 25 लागलं आहे. तर काही सांगते ते तुरळक चालू आहे, एवढं 100% नाही चालू आहे बरं का पीक विमा. फक्त चालू आहे, आज भेटलं उद्या भेटल आणि कदाचित 2025मध्ये चालू होऊन जाईल, काही सांगता येत नाही. अजय दादा नमस्कार. आवाज येत नाही तर म्यूट केलं होतं बरं का, माझं लक्षच नव्हतं म्यूट केलं तर. अजय दादा सबस्क्राईब करा चॅनलला नवीन असेल तर. बोला, 8 मेंबर वरती, पटपट सर्वांनी. तर काही जिल्ह्यांमध्ये ना चालू पण आहे बरं का राहुल दादा. बॅटरी कमी कमतीची. शरद हो. तेच ना मग, शरद दादाला माहिती बघा, ते पण एक शेतकरीच आहे आणि शेतकऱ्यांना तर भरपूर अपेक्षा लागलेली आहे. पण सरकारचं काम असंच असतं, फक्त चालू आहे देऊ करू आणि तुरळक वाटप चालू आहे बरं का. एवढा पूर्ण कोणालाच अजून भेटलेला नाही आहे, खरीपचा पण नाही आणि रब्बीचा पण नाही. फक्त चाललंय आज वाटू उद्या वाटू आणि जशी वरून माहिती येते ना तशी तुमच्यापर्यंत पोहोचते. पण कसं असतं माहिती का, शेतकरी संतप्त झाल्यामुळे ना कमेंट पण असं टाकते तेच. पण ते हा नाही विचार करते का वरून जी माहिती येते तीच इकडं पण पोचते. फक्त देऊ आणि करू. पण लोक कसं असतं, जे तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवते ना त्यालाच कमेंट करून त्रास देते, असं असतं लोकांचं.
खरीप पीक विमा वाटप चालू नाही मॅडम. हो, तेच ना मग. फक्त चालू आहे दुष्काळ निधी वाटप, खरीप पीक विमा. 2 मिनिटं बरं का, बॅटरी चार्जिंगला लावते मी. बोला तोपर्यंत. 7 मेंबर आहे, कमेंट करा सर्वांनी पटपट.
यो बाया, मग मी काय करू? मी करू काय?
किचनवरची भांडे खाली काढून ठेव.
काही करू दे, बरू दे, थांब.
बोला पटपट, 6 मेंबर आहे वरती अजून. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा सर्वांनी, पटपट कमेंट करा. चार्जिंग नसल्यामुळे ना बॅक कॅमेरा लावायला लागलाय मला, तर कमेंट करा सर्वांनी पटपट.
बोला पटपट, चार जणीवरती कमेंट करा सर्वांनी, शेवटचे 5 मिनिटं.